N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यात दर्शवेळा अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे कृषीप्रधान देशात दर्शवेळा अमावस्या बळीराजा मोठ्या उत्साहाने साजरी करतो. यामध्ये शेतात आपल्या काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी शेतात काळ्या आईची पूजा करून जेवण करताना आपण किती खातोय याचे भान राहत नाही. प्रत्येकाच्या कोपीला जाऊन भजीचा आस्वाद घेण्याचा आग्रह होतो, तो टाळता येत नाही. पोटाला तडण लागते. जेवणाच्या पात्रावरून उठून झोक्यावर जाऊन झोका खेळायचा, खाल्लेले अन्न पचवण्यासाठीचा प्रयत्न करायचा आणि पुन्हा दुसऱ्या कोपीवर जाऊन जेवायचे. एकेकाळी 12 बलुतेदार, 18 आलुतेदार यांनाही आग्रहाने जेवायला बोलावून हे सगळे खाऊ घातलं जायचं. दर्शवेळा अमावस्या हा मनमोहक सण आहे. परंपरागत शहरातून अनेक मंडळी आपल्या शेतात वनभोजनाचा आस्वाद घेण्यासाठी आवर्जून येत असतात. उंडे भजी आणि आंबील पिऊन बरेच मंडळी थंडीचा गारवा जावा म्हणून उन्हात विश्रांती घेतात व वेळा अमावस्या म्हटलं की मोहाड खाण्याचा बेत असतो व कुठल्या तरी झाडाला मोहोळ मध हुडकून ते खाण्याचाही आनंद लुटला जातो. अशा पद्धतीने बळीराजा वेळा अमावस्या हा सण आणि त्यांची परंपरा आहे आजही मोठ्या हौसेने सांभाळली जाते. N4 न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
दरवर्षी हा येळामुशाचा सण आपल्या परंपरानुसार शेतकरी जी करतो, काळ्या आईची जी पूजा करून सण काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी शेतकरी हा सण साजरा करतो. आमच्या जी महिला मंडळी आहेत ना, त्यांनी <laughs> वडलं 2-4 दिवसापासून भाजीपाला गोळा करण्यात मग्न होऊन अतिशय कष्टानं ही सण साजरा करतात. ह्याच्यात महिलाचा फारसी वाटा सिंहाचा राहतो. तरी वडिलोपार्जित जी शेतकरी परंपरा जी करत आहेत त्याप्रमाणे हा यावर्षीचा सण साजरा करत आहे.
दयानंद अनसरवाडे, माझे वडील दयानंद माधव अनसरवाडे शेतकरी आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या वडिलापासून आम्ही आमोशा हा सण अतिशय आनंदामध्ये, अति उत्साहामध्ये शेतकरी वर्गातून आम्ही साजरा करतो. आमच्या माता भगिनी 4 दिवसापासून या अमावस्या सणाचा औचित्य साधून भाजीपाला गोळा करतात व अतिशय सुंदर असा भज्जी त्या भाजीपाल्यातून बनवतात व उंडी या दोन पदार्थांचा अतिशय आनंदामध्ये शेतकरी बांधवामध्ये एक सण प्रतिवर्षाप्रमाणे येतो. भाजीपाला आम्ही शेतातून आणून अतिशय सुंदर असा भजीचा आयटम बनवतो व उंडे. अतिशय सुंदर असा सण शेतकरी वर्गाच्या माध्यमातून होणारा हा सण आहे. आमची जमीन रोडला असल्यामुळं कित्येक शहरातून आलेले लोक आवर्जून या ठिकाणी उभारतात व भोजनाचा आनंद घेतात. अतिशय सुंदर असा शेतकरी बांधवातला हा वेळामोशा सण कित्येक वर्षापासून चालत असलेला रूढी परंपरांचा सण हा अतिशय आनंदामध्ये, अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे व आम्ही लक्ष्मी मातेचे पूजन व तसेच हा ताक नावाचा पदार्थ आहे. त्या ताक नावाच्या पदार्थाला या दर अमावस्याला त्याच पदार्थापासून आंबील नावाचा एक पदार्थ तयार होतो. अतिशय सुंदर असा आंबील नावाचा पदार्थ, ते आंबील पिल्यानंतर अतिशय एक शरीरामध्ये एक नशा पचक शरीरामध्ये जाणवतं व अतिशय सुंदर असा पदार्थ आंबीलच्या माध्यमातून व शेतकरी वर्ग हा उत्साहामध्ये दर अमावस्या सण अतिशय आनंदामध्ये साजरा करतो. त्याच धर्तीवर आज जी धरती माता आम्हाला पोषिते, त्याच धर्तीवर आज आम्ही आन्सरवाडी परिवार कुटुंब संपूर्ण परिवार ह्या दर वेळ अमावस्येच्या अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये दर अमावस्या उत्साहामध्ये साजरा करून या लक्ष्मी मातेचं पूजन करून या काळ्या आईची पूजा करून आम्ही सर्वजण अतिशय आनंदामध्ये सण साजरा करतो आहोत. वेळ अमावस्या सण हा आनंदामध्ये साजरा करतो आहोत.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.